रूपी हा दिव्य संदेश खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रभर पसरवण्याचं कार्य या संपूर्ण संप्रदायानं केलेलं आहे आणि हा या ठिकाणी त्या विचाराची देवाणघेवाण आपल्याला करायची आहे. हे ज्ञानरूपी विचार, हा प्रकाशमय दिवा या ठिकाणी प्रकाशित होत आहे. आपण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून पाचही अवताराच्या नामाचा जयघोष करायचा आहे. श्री गोपाल, श्री दत्तात्रय, श्री चक्रपाणी महाराज की जय, श्री गोविंद प्रभू महाराज की जय, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. या ज्ञानसत्राचं उद्घाटन आदरणीय श्रद्धेय पूजनीय महंत श्री नांदेडकर बाबाजी त्यांच्या समवेत आदरणीय श्रद्धेय पूजनीय महंत श्री संतराज बाबाजी विद्वांस या द्वय आचार्यांच्या वतीनं ही ज्ञानसभा या ठिकाणी उद्घाटन संपन्न. ते 4 लाख रुपये निधी जमा करून तो दिमाखदार सोहळा 2003 मध्ये संपन्न केला आणि तेव्हापासून ही परंपरा कायम अबाधित ठेवलेली आहे. ही तरुण मंडळी त्यांच्या पाठीशी आहे, ज्येष्ठ मंडळी त्यांना मार्गदर्शन करतात. खरं तर फक्त मी आजच या ठिकाणी उभा आहे बाबा, सगळं नियोजन ही मंडळी करत असतात. मी सांगितलं बा मी फक्त धर्मसभा तेवढी उरकून घेत जाईल, बाकी सगळं तुम्हाला करावं लागेल. आणि ही सगळी मंडळी फक्त या 15 दिवसामध्ये हे नियोजन झालंय. या 15 दिवसामध्ये म्हणजे आपलं पौतं झाल्यानंतर ही मंडळी कामाला लागली आणि हा सोहळा उभा राहिला. बंधूंनो, या पाठीमागं अनेक सर्व संतांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. त्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची कृपादृष्टी आमच्यावर आहे. आतापर्यंत या ठिकाणी एक दुःखद घटना महानुभाव संप्रदायावर नेमकाच आघात झाला, तो म्हणजे कैवल्यवासी कुरुंदा निवासी मोठे बाबा. बाबांचं प्रेम आमच्यावर एवढं होतं की बाबांनी सांगितलं की माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी बोराळ्याला अवतार दिनोत्सवाला येईल, आणि बाबा आले. परंतु नियती पुढं आपण सर्वजण हतबल असतो. बाबांना काळानं आपल्यातून हिरावून नेलं. आपणच नाही तर हा संपूर्ण महानुभाव पंथ पोरका झाला. ही सल, हे दुःख आम्हाला कायम या सोहळ्याच्या निमित्तानं आठवणीत राहील. बंधूंनो, अशा ह्या थोर संतांचे, आपणा सर्व संतांचे आशीर्वाद आमच्या ग्रामस्थांच्या पाठीशी कायम राहतील ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या धर्मसभेला या ठिकाणी प्रारंभ करतो. आपण सर्वांनी बसून घ्यावं. सर्वप्रथम या धर्मसभेला संबोधित करण्यासाठी मी आमंत्रित करतो ज्यांच्या शुभ हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं ध्वजारोहण संपन्न झालं ते आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर वसमत निवासी सर्वांना सुपरिचित असणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय श्रद्धेय खेडकर बाबाजी महानुभाव. बाबांना मी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो की बाबांनी आपले विचार या धर्मसभेपुढे व्यक्त करावेत. आता 10:30 वाजलेले आहेत आणि 12:30लाही धर्मसभा आपल्याला आटोपती घ्यायची आहे, कारण पुढं गावजेवण वगैरे वगैरे कार्यक्रम आणि निसर्ग या सगळ्यांचा ताळमेळ आपल्याला साधायचा आहे. म्हणून बोलणाऱ्यांना माझी एक हात जोडून नम्र विनंती राहील की आपण आपल्या वेळेचं नियोजन करून हे ज्ञानरूपी विचार आम्हा सर्व ग्रामस्थांना द्यावे. प्रथम पुष्प गुंफण्यासाठी आपल्या समोर येतील आदरणीय श्रद्धेय पूजनीय महंत श्री खेडकर बाबाजी महानुभाव बाबांच्या ज्यांच्या शुभ हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं ध्वजारोहण संपन्न झालं. सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत मंडळी. त्या महिला ज्या आलेल्या आहेत तुम्ही समोर या.
बोराळ्याचं भूषण आपल्यात उपस्थित असलेले सर्वात ज्येष्ठ बोराळा निवासी बाबाजी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होतोय, आदरणीय पूजनीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आसोला निवासी बाबाजी, आदरणीय माझे स्नेही ज्यांचं महाराष्ट्रभर भ्रमण चालू आहे, आजचे प्रवाचक रमेश दादाजी शास्त्री आणि माझ्या बाजूला बसलेले माझे परमस्नेही, याच मातीशी त्यांचं ऋणानुबंध आहे. आत्ताच बाबांना बोललो मी, त्यांची जन्मभूमी आहे आणि माझी कर्मभूमी आहे. कारण 1967 साली इथं मी तिसऱ्या वर्गात शिक्षण घेतलेलं आहे आणि अधूनमधून या गावाशी संबंध आहेत, जाणं येणं चातुर्मास करणं. माझ्या गुरूंनी अष्टग्रहात, बाबुराव गुरुजी, अष्टग्रह म्हणजे कोणत्या वर्षी होते हो? अष्टग्रह म्हणतात. आपल्यापैकी सिनियर लोकांना माहीत असेल, पंडित बाबांनाच माहीत असेल. अष्टग्रह आले आणि त्यावेळेस संकट होतं, त्यावेळेस सर्वजण इथं दत्त मंदिराजवळ आपल्या भेंडेगावला वास्तव्याला होते. नाही, तिच्या अगोदरची गोष्ट ती. आदरणीय कैवल्याशी मोतीबाबाही तिथं झोपडी टाकून होते.
पंडित बाबा नव्हते तेव्हा, पंडित बाबा तिकडं अमरावतीकडे होते. हे सगळ्या गोष्टी जुन्या आहेत आणि ही सर्व माणसं या मातीतलीच आहेत. या मातीशी अंतर्ऋणानुबंध आहे. आम्ही सर्वजण इथं येतोय एका नामाच्या गजरासाठी, ज्यांनी आम्हाला आमचा जीवनाचा मार्ग दाखवला. आणि ते मार्ग दाखवणारे संस्थापक आपण त्यांना म्हणू शकत नाहीत, ते अवतार आहेत आणि ते सर्वच युगात असतात. आम्हाला हे दाखवला रस्ता आमच्या गुरूंनी, म्हणून आम्ही म्हणतो, जेने दाखविले आनंद कंदा, तो उपकार न फिटे मजकदा, देवा परमानंदा तुची फेडी. ह्या गुरुच्याच माध्यमातून आम्ही इथे येतोय, त्यांच्याच माध्यमातून त्यांचं बोट धरून आम्ही या रस्त्यावर चालायला लागतोय. आज आपण ज्यांचा अवतार दिन साजरा करतोय त्यांच्याबद्दल वक्ते बोलतील, कारण मी काही गोष्टीचा आजच उहापोह माझ्या याच्यामध्ये केला तर त्यांच्या बोलण्याला पुढे मर्यादा पडतात आणि त्याच्या पुढे त्यांना जाता येत नाही. त्यामुळे त्या विषयाला मी स्पर्श करत नाही आहे. हे घडतं असं मी बोलतो, जनरल सांगतो तुम्हाला मी. आपण इथं आलात, आता बाबांनी मला सांगितलं बाबा वेळेची मर्यादा आहे, मी 4-5 मिनिटापेक्षा जास्त घेत नाही, त्यामुळे मी आदरणीय मंच म्हणालो. सर्वांची नावं घ्यायची म्हटले तर मला त्याला 4 मिनिट लागले असते, मी शॉर्टकट केला. आता आम्ही त्याच क्षेत्रात असल्यामुळे बरोबर बाबुरावजीला माहिती आहे की आम्हाला कुठं आवरतं घ्यायचं ते सांगावं लागत नाही, पसरता येते आणि आवरता येते. इथे जी आज भाषा आपण बोलतो त्या भाषेला समृद्ध करण्याचं कार्य या महानुभाव पंथाने केलेलं आहे. जवळपास 6000 ग्रंथ मराठीमध्ये हे आमच्या महानुभाव पंथीयांनी लिहिलेले आहेत. पुढे त्यांचं संकलन झालेलं आहे. V. V. Kolte यांचं नाव आपण सर्व ऐकून आहात, ज्यांनी 35 वर्ष संशोधन या महानुभाव पंथावरती केलेलं आहे. मी आजही सांगू शकतो की त्यांच्या एवढं जन्म खरंच आम्ही सुद्धा दिलेला नाही. भले आम्ही वयाच्या दुसऱ्या महिन्यात इथं आलो असलो आश्रमामध्ये, पण शास्त्रासाठी संशोधनासाठी त्यांनी जे खर्च केला वेळ, त्याला कुठंच पर्याय नाही दुसरा. आजपर्यंत ती त्याला कोणी स्पर्श करणारा निर्माण झाला नाही. कदाचित पुढे होईल, काळ फार मोठा आहे, कोणाला कशी बुद्धी देईल ते सांगता येत नाही. पण ज्या मराठीला आपण आमच्या स्वामींनी इथं प्रेरित केलं आणि आपल्या परिवाराला सांगितलं की तुम्ही मराठीतच बोलला पाहिजेत, मराठीतच तुम्ही अभ्यास केला पाहिजे, मराठीतच लिहिलंही पाहिजे. आणि म्हणून आज आम्हाला आजच्या सरकारनं, सद्यस्थितीतल्या सरकारनं आमच्या ह्या स्वामींच्या ह्या कार्याचं नोंद घेतली आणि आज महाराष्ट्रभर श्री चक्रधर स्वामी अवतार दिनोत्सव साजरा होतोय.
प्रत्येक शाळेत, प्रत्येक कार्यालयात, प्रत्येक ठिकाणी ही आज या अवतार दिनानिमित्त आमच्या स्वामींचं नाव दुमदुमतंय. बघा कशी काळाची योग असेल. आमच्या ह्या प्रसिद्धीचे साधनं नव्हती तेव्हाही आटकेपार आमच्या धर्माचा झेंडा गेलेला होता, आटकेपार. आज आम्ही संकुचित नाही आहेत, आज आम्ही परदेशातही गेलो, आमची भक्तमंडळी परदेशातही आज साता समुद्रापलीकडे आज आमच्या धर्माचा झेंडा गेलेला आहे. मूळ धर्माची तत्व चार आहेत, तुम्हाला पदार्थ सांगितलेले. माझ्याकडे झेंडा दिला, ते झेंड्याला चार कोपरी आहेत. स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक ही जशी आहेत तशी चार पदार्थ आहेत. जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर. मी तत्वज्ञानाला स्पर्श करत नाही म्हणलो, पण ते जाता जाता आलंच तिकडे, कारण झेंड्यामुळे आलं, नाही तर मला जायचं नव्हतं तिकडं. आपण मला खूप मोठी संधी दिली, ध्वजारोहण करण्याचा मला सन्मान दिला. आपले मी या संस्थेचे समितीचे ऋण व्यक्त करतो आणि फार पुढे पाल्हाळ न लावता माझ्या शब्दांना विराम देतो. मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. दंडवत प्रणाम. भगवान श्री चक्रधर
स्वामी की जय. धन्यवाद बाबाजी. बाबांनी या ठिकाणी कमी शब्दामध्ये बरंच काही आपल्याला सांगितलेलं आहे, कारण बाबांचा एक विद्यार्थी वर्ग फार मोठा आहे आपल्या या परिसरामध्ये आणि सर्वजण मानणारा वर्ग आहे. यानंतर ज्यांच्या शुभहस्ते या ज्ञानसत्राचं उद्घाटन संपन्न झालं ते आदरणीय श्रद्धेय पूजनीय महंत श्री नांदेडकर बाबाजी महानुभाव, सर्वज्ञ प्रतिष्ठान या पदयात्रेचे ज्येष्ठ संयोजक, त्याचप्रमाणे अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे सदस्य, त्याचप्रमाणे नांदेड जिल्हा महानुभाव परिषदेचे माजी अध्यक्ष बाबांना मी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो की बाबांनी आपले उद्घाटकीय विचार या धर्मसभेपुढे व्यक्त करावेत. बाबांसाठी एकदा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
पतितान जीवान सदा दुःखितान दद्रेयो प्रतिमां कृपा परवशे चैतन्यमूर्ती परां कैवल्याध्वनि नागदेव प्रवर पांथ कृतो येन स देवश्चक्रधरो शरण्य शरणो नन्तोनिशं पातु मां. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
प्रतिवर्षी प्रमाणे संपन्न होणारा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन महोत्सव मौजे बोराळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या मंगलमय सोहळ्याच्या धर्मसभेच्या अध्यक्षस्थानी विराजमान असणारे माझे विद्यागुरुबंधू, महानुभाव संप्रदायातील एक बुलंद तोफ, स्पष्टोक्ती, निर्भीड व्यक्तिमत्व आणि पंथसेवेसाठी सदैव महाराष्ट्र तथा गुजरात अनेक प्रांतामध्ये त्यांचं प्रबोधनात्मक कार्य आहे, असे परमपूजनीय परमादरणीय महंत श्री दुधगावकर बाबाजी शास्त्री, श्री क्षेत्र कृष्णधाम आसोला पाटी परभणी, या संपूर्ण कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय या गावचं भूषण, नव्हे तर एक पंथातील भूषण, महानुभाव संप्रदायाला एक लाभलेलं फार मोठं योगदान, अनेक वर्षापासूनची त्यांची जी तपसाधना आणि धर्मसेवा पंथाला समर्पित करणारे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री पंडित बाबाजी अमृते, आजच्या या सभेला लाभलेले प्रमुख वक्ते म्हणून पूजनीय ईशाधिष्ठी श्री रमेशराजजी शास्त्री कपाटे, श्री दत्त मंदिर बेजेगाव, माझे सहकारी अर्थात ज्यांनी या सभेचं उद्घाटन आम्ही दोघांनी समवेत केलं असे हिंगोली जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष परमपूजनीय श्रद्धेय महंत श्री संतराज बाबाजी, ज्यांनी या कार्यक्रमाचा ध्वज उभारून आरोहण करून खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची सभेची मुहूर्तमेढ रोवली असे आजच्या या कार्यक्रमाचे ध्वजारोहक परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे विश्वस्त सदस्य ममस्नेही पूजनीय श्री खेडकर बाबाजी, लिमगाव श्री गोविंद प्रभू मंदिराचे संचालक परमपूजनीय परमादरणीय महंत श्री साईराज बाबाजी, परमपूजनीय परमादरणीय महंत श्री मुकुंदराज बाबाजी शौलीकर वसमत, पूजनीय श्री प्रभाकर दादाजी अमृते, पूजनीय श्री ऋषिराज दादाजी अंकुणेरकर आणि सर्व संत साध्वी सद्भक्त बंधू भगिनींनो, ज्यांनी या सभेचं सुंदर असं सूत्रसंचलन करून या सभेला अगदी प्रसन्न ठेवलेलं आहे असे माझे स्नेही परमपूजनीय परमादरणीय महंत श्री मोतीबाबाजी, आणि आपण सर्वजण बंधूंनो, आत्ताच मोतीबाबांनी सांगितलं, 25व्या वर्षाकडे वाटचाल करणारं हे बोराळगाव या श्री चक्रधर जयंतीच्या माध्यमातून अनेक उपक्रम या कार्यक्रमाच्या माध्यमातून राबवले जातात. आणि श्री चक्रधर जयंती म्हटलं की प्रत्येक नामधारकाच्या उपदेशाच्या मनामध्ये एक उत्साह आणि आनंदाचा क्षण मानला जातो. आज महाराष्ट्र सरकारने गेल्या वर्षीपासून परमपूजनीय परमादरणीय आमचे कवीश्वर कुळाचार्य आचार्य प्रवर श्री अमरावती निवासी बाबाजी यांच्या माध्यमातून शासनाला काही गोष्टी करण्यास भाग पाडलं आणि शासन दरबारी त्या गोष्टी प्रारंभ झाल्या. यावर्षी सुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी संदेश पाठवलेला आहे. त्यांचं संदेशपर भाषण बी माझ्या याच्यात आताच मी अध्यक्षांना म्हटलं की भाषण आलेलं आहे आपल्याकडे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल त्यांचाही संदेश आलेला आहे. उद्याचे ते उपराष्ट्रपती होणार आहेत. आणि असा सरकारी दरबारी आता हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन संपन्न होत आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. बंधूंनो, म्हटल्या गेलेलं आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करेल तयाचे, परंतु येथं अधिष्ठान पाहिजे भगवंताचे. आजकाल धार्मिक उत्सव तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरे केले जातात. धार्मिक विधीच्या निमित्ताने अनेक प्रकारे पैसा जमा केला जातो, निधी जमा केला जातो, परंतु खऱ्या अर्थाने त्या निधीचा सदुपयोग होत असताना दिसत नाही, हे प्रकर्षाने आपल्याला जाणवते. नुकताच आता काही दिवसावर येऊन ठेपलेला गणेशोत्सव महोत्सव आहे. हिंदू धर्माचा एक प्रतिष्ठित मानला गेलेला तो सण आहे. परंतु आजकाल जर पाहिलं त्या सणाच्या पाठीमागे तर त्या भक्तीपेक्षा विडंबन आणि विटंबना जास्त दिसते, हे आपल्याला मानावं लागेल. मग तो गणेश उत्सवाचा कार्यक्रम असेल, गोपाळ कृष्णांच्या गोकुळाष्टमीचा कार्यक्रम असेल, कुठलाही धार्मिक कार्यक्रम असेल, ज्या हेतूने जो आपण निधी जमा केलाय त्या धार्मिक वृत्तीनेच तो सण साजरा होणं अतिशय गरजेचं आहे. परंतु शोकांतिका ही आहे, धर्माच्या नावाखाली धन जमा करायचं आणि कार्यक्रमाच्या पाठीमागे पत्ते खेळत बसायचं, धार्मिक कार्यक्रमाच्या निमित्ताने नाचगाणे करायचे, ऑर्केस्ट्रा बोलवायचा आणि त्याच्यावर तो पैसा उधळायचा. बंधूंनो, हे धार्मिक विधीमध्ये मोडल्या जात नाही.
आणि म्हणून समाज सुधारण्याचे जे कारण आपल्याला पाहिजेत ते कारण शोधले पाहिजेत की आपलं जे धन आहे ते कुठं सदुपयोगी जाते का दुरुपयोगी जाते, हा एक महत्वाचा विषय आहे. आणि म्हणून तमाम तरुण हिंदू बांधवांना आमचं हे सांगणं आहे की बाबा रे, कुठल्याही देवाधर्माचा कार्यक्रम साजरा करत असताना त्या देवाधर्माच्या नावावर आपल्या हिंदू धर्माची विटंबना नाही झाली पाहिजे, याची काळजी घेणं प्रत्येक युवकाचं कर्तव्य आहे. हे जर पथ्य आपण जर प्रत्येकाने पाळलं तर निश्चित रूपाने तुम्हाला भगवान गोपाल कृष्णाने संबोधित केलेल्या एक धर्म एक देव हा मंत्र तुम्हाला पटल्याशिवाय राहणार नाही. जगाच्या पाठीवर अनेक देवधर्म मानणारे लोक आहेत आणि म्हणून आमची हिंदू धर्माची एवढी लालसा वाढलेली आहे, एवढी अपेक्षा वाढलेली आहे की मी बऱ्याच ठिकाणी असं म्हणत असतो जनरली हा विषय की आम्हा हिंदू लोकांना आता 33 कोटी देव कमी पडतायत की काय? हिंदूंना पूजनासाठी 33 कोटी देव कमी पडतायत की काय म्हणून लोक दर्ग्यामध्ये आणि मशिदीमध्ये चादर चढवायला जातात. अरे 33 कोटी देव काही कमी पडले का तुम्हाला? कमी पडले का? पण भगवान गोपाल कृष्णाने मात्र सांगलेले माम एकम शरणम व्रज, हे अर्जुना माझी उपासना कर, मी तुला मोक्ष देतो. जगाच्या पाठीवर असं कुठलंही तत्वज्ञान, कुठलाही तत्ववेत्ता, कुठलाही अवतार असा झाला नाही जो भगवान कृष्ण सारखा ज्यांनी छाती ठोकपणे सांगितले माझी भक्ती करतो, मी तुला मोक्ष देतो. आज तर जगाची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे, तरुणांच्या मध्ये तरुणाई अशी निर्माण झालेली आहे की विज्ञानाच्या अधीन झालेला हा तरुण व्यसनाच्या त्याच्याही पेक्षा अधीन तो झालेला आहे आणि आपल्या कार्यपूर्तीसाठी तो कुठल्याही टोकाला जाण्याची त्याची तयारी आहे. आज नातं विसरतोय, आईला आई म्हणण्याची तयारी नाही, घरातलं नातं संपलेलं आहे. आज नात आजोबाच्या सन्निधानामध्ये सुखरूप नाही हा इतिहास सांगतोय आताच घडीचा. कुणी कुणावर विश्वास ठेवावा हे आज छातीठोकपणे सांगता येत नाही. अरे ज्या छत्रपती शिवरायांनी सांगितलं अशीच आमुची आई असता सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. काय आदर्श घ्यायचा जिजाऊंचा, काय आदर्श घ्यायचा त्या छत्रपतींचा. अरे नुसते घरामध्ये छत्रपतींचे फोटो लावून, विवेकानंदाचे फोटो लावून, सर्वत्र श्री चक्रधर स्वामींचे फोटो लावून चालणार नाही. तर त्या फोटोकडे उठता बसता बघून त्या फोटोच्या पाठीमागची पार्श्वभूमी जर प्रत्येकाने आपल्या अंतःकरणामध्ये नाही उतरवली, त्याचं अनुकरण जर नाही केलं तर छत्रपतीच्या वंशजाचे म्हणणं तुम्हाला लाजीरवाणं वाटेल, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आम्ही छत्रपतींच्या वंशज आहोत. जय महाराष्ट्र म्हणतो आम्ही, तसं वागणं आहे का आमचं, तसं वर्तन आहे का आमचं? आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा संदेश आम्हाला हे शिकवतोय, येथे ना कोणी थोर ना सान, स्त्री पुरुष एक समान. हा समानतेचा नारा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आम्हाला दिलेला आहे. इथे जातीला थारा नाही. महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष माननीय सदानंद मोरे ज्यांच्या अभिप्रायाने संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या अभिप्राय त्यांना प्राप्त झालेला, अर्थात सदानंद मोरे हे संत श्रेष्ठ तुकोबारायांचे 17वे वंशज आहेत. आज ते साहित्य संस्कृती मंडळावर अध्यक्ष आहेत आणि त्यांनी सांगितलं, माननीय देवेंद्रजी साहेब, मराठीचा पहिला जर आद्य ग्रंथ पद्यग्रंथ जर कोणता असेल तर तो महानुभावांचा लीळाचरित्र ग्रंथ आहे. म्हणून मराठी भाषा विद्यापीठ हे रिद्धपूरला द्यायला काहीच हरकत नाही. हे ठासून आणि छाती ठोकपणे सांगणारे सदानंद मोरे आहेत, जे संत श्रेष्ठ तुकोबारायांचे 17वे वंशज आहेत. आणि त्यांच्या त्या एका स्टेटमेंटमुळे आज महानुभावांची छाती 56 इंचीची झालेली आहे की मराठी भाषा विद्यापीठ हे रिद्धपूरला झालेलं आहे. म्हणून साहित्यिकांनी, संशोधकांनी, अभ्यासूंनी या सगळ्यांना लीळाचरित्र कळते आणि त्याचेच हे परिणाम, हे फलश्रुती आहेत. आणि म्हणून प्रत्येक तरुणांना एक सांगणे की बाबांनो, बघा जरा असं मागे वळून, तुमची बायको आहे, तुमचे लेकर आहे, तुमची आई आहे, तुमचे वडील आहेत. अरे तुम्ही जर व्यसनाधीन झालात, या परिवाराला कोण वाली आहे रे? एकुलता एक लेकरू म्हणून, एकुलता एक मुलगा म्हणून हाडाची रांगोळी, रक्ताचं पाणी करून तुम्हाला आई वडिलांनी लहानाचं मोठं केलेलं आहे. आणि त्याचे उपकार जर तुम्ही वृद्धाश्रमामध्ये आपल्या आई वडिलांना जर येऊन ठेवत असाल तर तुमच्या इतका कर्म चांडाळ जगाच्या पाठीवर दुसरा कोणी नाही. आणि म्हणून धर्माची शिकवण ही आहे, यद्धारे ते तद्धर्म. जो धारण केला जातो त्याला धर्म म्हटलं जातं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आधी आचरले, मग इतराशी सांगितले. म्हणून आता श्री चक्रधर स्वामींचा मौलिक संदेश आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणारच आहेत. आज या ठिकाणी दीप प्रज्वलन करून माझ्या हस्ते या धर्मसभेचं उद्घाटन केलं ते माझे सहकारी पूजनीय महंत श्री संतराज बाबाजी विद्वांस. आम्ही दोघांनी या सभेचं उद्घाटन केलं आणि या उद्घाटकीय विचारामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा हा संदेश आपल्याला सर्वांना गोड गोड अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि एक तरी लीळा आपण आपल्या जीवनामध्ये अनुभवावी असा या निमित्ताने मी आग्रह करतो. आता महानुभाव साहित्य सुद्धा खूप स्वस्त झालेलं आहे. आता जर तुम्ही म्हणाल तर भास्कर पाठ नावाचं एक पुस्तका लीळाचरित्र परमपूजनीय महंत श्री कृष्णाज बाबाजी शास्त्री शिक्रापूर यांनी संपादित केलेले, अतिशय अल्प दरामध्ये, अतिशय कमी किमतीमध्ये आणि इतंभूत सर्वज्ञांच्या लीळा आपल्याला आजच्या भाषेमध्ये कळतील अशा प्रकारचा तो महनीय ग्रंथ आहे. आणि म्हणून तमाम भक्तांना माझं सांगणं आहे की ते चरित्र ग्रंथ आपल्या घरामध्ये असणं आवश्यक आहे. रोज आपण कुटुंबाला सगळ्याला समोर घेऊन एकाने वाचन करावं, अनेकाने ऐकावं. त्यातल्या काही ज्या गोष्टी नाही समजल्या हे असे सर्व गुरुजन ज्यावेळेस आपल्याकडे येतील त्यावेळेस त्यांना आपण निश्चित विचारावं. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या या जयंतीच्या निमित्ताने अजून एक मोतीबाबा असं एक सांगावंसं वाटते मला, तुमची सर्वांची संमती असेल तर. काही गावामध्ये ते आता अनुकरण सुरू झालेलं आहे. श्री चक्रधर जयंती दरवर्षी येत असते, आपण साजरी करतो, खर्च करतो, गाव जेव घालतो, पाहुणे रावळ्याला जेव घालतो. परंतु या निमित्ताने एक दिवस किंवा 2 दिवस किंवा 24 घंटे अगोदर आपल्याला अखंड पाचव्या नामाचं जर स्मरण करता येत असेल तर अतिशय उत्तम गोष्ट आहे. लीळाचरित्राचं वाचन जर 24 घंटे करता येत असेल आळीपाळीनं, अतिशय उत्तम गोष्ट आहे. आणि म्हणून महिलांना आणि पुरुषांना, नामधारकांना त्याच्यामध्ये सहभागी करून आपल्या मंदिरामध्ये दिवसभर 4-4 बायांचे नंबर लावायचे. चालेल का बायांनो? उपदेश घेतलेल्या बायांनो, घेतलाय का कोणी उपदेश बायांनी? आहे का कोणाला उपदेश? पुढच्या वर्षीपासून हे आपण करायचं. 4 बायांनी दिवसभर आळीपाळीने बरं का. आता मोतीबाबा सांगतील तुम्हाला कोण्या कोण्या बायांनी यायचे, किती तास बसायचे, 10 ते 11 कोणला, 11 ते 12 कोणला, दिवसभर बायांचा नंबर लावायचा आणि रात्रभर पुरुष मंडळीचा. तर अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या या नामाचा 24 घंटे गजर झाला पाहिजे, उत्साह झाला पाहिजे, वातावरण निर्मिती झाली पाहिजे. अरे सप्ताह ठेवला जातो, मारुती मंदिरावर सप्ताह ठेवला जातो, अनेक ठिकाणी सप्ते ठेवले जातात. कशा करता सप्ते ठेवले जातात? प्रत्येकाच्या हृदयामध्ये धार्मिकता वाढावी, जनजागृती व्हावी, अध्यात्म वाढावं आणि प्रत्येक गावामध्ये देशी दारूचं दुकान यावं असं म्हणून का हे कशा करता सप्ते ठेवले जातात? आणि म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे की आता मोतीबाबा सांगतील त्या पद्धतीने पुढच्या वर्षीपासून हा उपक्रम जर केला तर दुधात साखर पडेल. आणि गुरुजी तुम्ही खूप होकार द्याले बरं का, आधी तुम्हाला पंडित बाबाकडे तुमचे कान द्यावं लागतील या. तर अशा प्रकारे या कार्यक्रमाच्या निमित्ताने लांबलेले विचार या ठिकाणी थांबवतो आणि तुम्हाला सगळ्यांना भरपूर भरपूर अशा शुभेच्छा देतो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद बाबा. समोर जा महिला मंडळ, इकडे रिकाम असे विचार बाबांनी व्यक्त केलेले आहेत. खरं तर बाबाला वेळ कमी पडला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण एक राष्ट्रीय ख्यातीचे व्याख्याते म्हणून बाबांची गणना महानुभाव पंथातील श्रोतू वर्गामध्ये होते आणि पूर्ण महाराष्ट्रभर बाबांचं परिभ्रमण या व्याख्यानाच्या माध्यमातून असतं. बाबाजी, तुम्ही जो नियम सांगितला तो आम्ही पुढच्या वर्षीचं 25वां वर्ष साजरा करणार आहोत आणि त्या वर्षी आम्ही नक्की तो प्रयत्न करू, कारण आमच्या गावातील सर्व मंडळी आम्हाला सहकार्य करतात, वेळही देतात. फक्त आता पुरुष मंडळीची भानगड अशी आहे, तुम्ही रात्रीची वेळ म्हणली आणि ते रात्री लाईट येते शेतातली, आता जे रिकामे असतात त्याला ते निमित्त राहतंय, बाबा लाईट आली. हा, तर नक्की आपण पुढच्या वर्षी तो उपक्रम राबवणार आहोत. कारण माझी एक अशी इच्छा आहे की पुढच्या वर्षीचा आपण हा 2 दिवसीय सोहळा आपल्याला साजरा करायचा आहे, कारण आपल्या गावातलं 25वं वर्ष आहे. म्हणून या ठिकाणी ज्यांचं नुकतंच आगमन झालं ते आदरणीय श्रद्धेय पूजनीय महंत श्री मयंकराज बाबाजी खेडकर, श्री दत्त मंदिर भेंडेगाव स्वागत करतील श्रीमान सद्भक्त जितेंद्र शामराव जाधव. आयोजित प्रमुख वक्ते आदरणीय श्रद्धेय पूजनीय रमेशराज दादाजी शास्त्री कपाटे, बिजेगाव, जिल्हा नांदेड. शास्त्रीजींना विनंती आहे, आपण आपले विचार या धर्मसभेपुढे व्यक्त करावेत.